बांधवांनो, आपल्या दुकानामध्ये आपण आता फायबरचे शेले असलेलं, लोखंडी मंडपे असलेलं जू तयार केलेलं आहे. हे जू तुम्ही बघू शकता, ह्याच्यामध्ये सगळे ऍडजस्टमेंट आहे. 3 फुटापासून तर 5 फुटापर्यंत सगळे ऍडजस्टमेंट करता येते. याला नट लावला जातो ज्यावेळेस ऍडजस्टमेंट केली जाते तशी. हे बघा तुम्ही इथं ह्या ऍडजस्टमेंटमध्ये इथं 3 फूट, इथं 3.5 फूट, इथं 4 फूट, इथं 4.5 फूट आणि इथं 5 फूट, असं मिळून आपल्याला 5 फुटापर्यंत याची सगळी ऍडजस्टमेंट करता येते. हे पुढे मागे घेण्यासाठी ऍडजस्टमेंट आहे. फायबरची तुम्ही क्वालिटी बघा, एक नंबर पण आहे आणि हे फायबर आहे. फायबरचे शेले याच्यामध्ये वापरलेले आहेत. सगळी मंडपी तुम्हाला सांगतो, सगळी मंडपी लोखंडामध्ये. त्याच्यामध्ये ऍडजस्टमेंटचं अवताचं जू पण आहे 3 पासून तर 5 फुटापर्यंत. आणि दुसरं ह्याच्यामध्ये गाडीचं जू पण आहे. मी तुम्हाला गाडीचं जू पण दाखवणार. बघू शकता आपण गाडीचं सुद्धा जू तयार केलंय. त्याच्यामध्ये पण हे फायबरचे शेल आहे आणि लोखंडाची मंडपी आपण हे केलेली. ह्याचं पण वजन काही जास्त येणार नाही. त्याचं बी वजन बघा, लय लय 11 किलो पर्यंत ह्याच्यावर वजन बसल. त्याच्यामुळे हे पण काही लय जाड नाही आहे. भेटण्याचं आणि सर्व शेती अवजारे भेटण्याचं आपलं एकमेव ठिकाण, वंगारीपासून तर रोटरपर्यंत प्रत्येक शेती अवजार भेटण्याचं ठिकाण मोरेश्वर शेती अवजारे सोनपेठला भेट द्या.